Preview, preview, preview.
संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त नवापूर नाभिक समाजातर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन. महाराष्ट्रभूमी ही संतांची भूमी आहे. या भूमीत अनेक संत होऊन गेले, त्यापैकी संत सेना महाराज एक होय. नवापूर नाभिक समाजातर्फे श्री संत शिरोमणी संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. पहाटे पाच वाजून तीस मिनिटाच्या सुमारास श्री संत सेना महाराजांची पालखी आयोजित करण्यात आली होती. संत सेना महाराजांचा जयघोष करत शहरातील इंदिरानगर भागातील पोपटराव सोनवणे यांच्या घरापासून Shastrinagar, Janata park, Mangaldas park, college road, bus stand, doctor Babasaheb Ambedkar road, जुनी पोस्ट गल्ली, मेन रोडतर्फे इंदिरानगर काढण्यात आली होती. महिला मंडळ येथील सभागृहात दुपारी नाभिक हितवर्धक संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभेत कैलासवासी सखाराम सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थ संस्थेचे सचिव विनोद सूर्यवंशी यांच्याकडून गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले. वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे अध्यक्ष सुधीर निकम यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी समाजातील ज्येष्ठ नागरिक पोपटराव सोनवणे, विठ्ठल हिरे, यशवंत सोनवणे, भीमराव बोरसे, सोमनाथ महाले, चुनीलाल सैंदाणे, संभाजी सैंदाणे, एन वाय सुर्वे, माचिंद्र वारुडे, सुनील महाले, संजय मोरे, रवींद्र शंकर सोनवणे, प्रकाश सैंदाणे, गुलाबराव वारुडे, सुरेश भदाणे, रघुनाथ वारसाडे, राजाराम मोरे, संचालक मंडळाचे सुधीर निकम, विनोद सूर्यवंशी, अशोक सैंदाणे, मुकेश वारुडे, संजय सोनवणे, सतीश मोरे, दीपक मंडलिक, संदीप सोनवणे, सिद्धू भदाणे, संदीप हिरे, गोविंद मोरे, मनोज बोरसे, महेश पवार, राजेंद्र चिते, दुकानदार संघटनेचे रवींद्र सोनवणे, अनिल वारुडे, विश्वास सोनवणे, जितेंद्र भदाणे, महिला मंडळाचे जयश्री निकम, दगुबाई सोनवणे, शोभा बोरसे, सुशीलाबाई वारुडे, सुनीता सुर्वे, ज्योती सूर्यवंशी, युवा संघटनेचे सागर सोनवणे, प्रशांत हिरे, अभिषेक निकम, उमेश हिरे, दादा सैंदाणे, राहुल मोरे आदी ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज बोरसे तर आभार अनिल वारुडे यांनी व्यक्त केले.